सर्वगड एवढे हुशार आहेत की त्यांनी त्यांच्या असलेल्या त्यावेळच्या अनिकेत पटवर्धन आणि असलेले मंत्री यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयाचे पण तेवीस कोटीचं टेंडर काढलं वीस एकोणसाठ या निधीतून. आणि टेंडर काढल्यानंतर त्याची असलेली दक्षिणा ज्याला मिळायची त्यांनी मी घेतली. आज तो ठेकेदार काम चालू करत नाही, पण त्याला निधीच नाही आहे. वीस एकोणसाठला येणारा निधी हा फार अल्प आहे. त्या वीस एकोणसाठ मधूनच ही रेल्वे स्टेशन पण त्यातूनच झालेली आहे, त्यामुळे त्याची बिलं प्रलंबित आहे. आज त्या असलेल्या रेल्वे स्टेशनमध्ये गवारेडे, कावेरी, त्यानंतर I love you Kankavli, शंभर कोटी झेंडा, शंभर कोटी झेंड्यामध्ये पूर्वी रेल्वेचा खांब होता असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे. पण आमच्या बघण्यात पूर्वी रेल्वेचा काम नव्हता. ते आम्ही योग्य पद्धतीने लोक आयुक्ताकडे आता मी या सर्व विषयाची चौकशी करायला दिली. लोक आयुक्तांनी सचिवांना, मुख्य अभियंत्यांना आणि अधीक्षक अभियंत्यांना यांच्याकडे पाठवलेला आहे. सर्वगडबाबत मी अब्रूचा दावा दाखल पण केला आणि कणकवली कोर्टात मी फौजदारी फौजदारी दावा पण दाखल केला. म्हणजे सर्वगड जे म्हणत होते की मी म्हणजे सर्व काय, म्हणजे लोक आयुक्ताकडे माझा दाद मागितलेली आहे. जरी निवृत्त झाले तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांना यावंच लागेल, त्यांना या सर्व याचे निर्णय द्यावेच लागतील. आणि त्यावेळी या तरुणांना त्यांनी वाऱ्यावर सोडलं, अनेक ठेकेदारांना वाऱ्यावर सोडलं आणि मोठमोठ्या स्टेटमेंट, राजकीय स्टेटमेंट, राजकीय राजकीय पुढाऱ्यासारख्या स्टेटमेंट केल्या. त्या सर्व स्टेटमेंटची उत्तरं आता त्यांना द्यावी लागतील. कारण आज एकतीस मार्च नंतर ते निवृत्त होतील, गावी जातील, इथे राहतील, इथे जमीन घेतली असेल इथे कुठे राहतील, सर्व काही करतील. पण त्यांची पूर्ण चौकशी जी आहे ती मी महालेखापालाला पण पत्र दिलेलं आहे की त्यांच्या जवळजवळ सात ते आठ चौकशा शासन स्तरावरून आयुक्त जे असलेले अधीक्षक अभियंता, त्यानंतर मुख्य अभियंता यांच्या स्तरावर प्रलंबित आहे. तोपर्यंत यांची कोणती देयक कसली देणी देऊ नये अशा प्रकारचं मी महालेखापाला पण पत्र दिलेलं आहे.